हा घ्या तुमचा चहा. आणि थोड्याच वेळात जेवण बनवते. सुभाष सकाळच्या बातम्या बघण्यात व्यस्त होता. तेवढ्यात किचनमधून रेवती आली. तिच्या हातात चहाचा कप बघून सुभाषला थोडं नवल वाटलं. काल पूर्ण दिवस रुसवा धरलेली रेवती आज अचानक त्याला बोलत होती आणि तेही अगदी प्रसन्नपणे. अहो चहा घ्या. रेवतीच्या परत एकदा सांगण्याने सुभाष भानावर आला. नाहीतर त्याच्या डोक्यात हाच विचार होता की रेवतीचा राग अचानक शांत कसा झाला? तुम्ही चहा प्या, तोपर्यंत मी नित्याकडून जाऊन येते. तिला हा तिचा डब्बा द्यायचाय. भांडं रिकामं द्यायचं नसतं म्हणून सकाळी थोड्या शेंगदाण्याच्या पोळ्या केल्या आहेत. रेवती भडाभड बोलत होती. सुभाषला तर अजूनही समजत नव्हतं एका रात्रीत असं काय झालं की रेवतीने सगळा राग बाजूला टाकला. तो पुढचं काही बोलायच्या आतच रेवती लगेच दरवाजा उघडून बाहेर. अवघड आहे बुवा. बारा वर्षं झाली पण आपण बायकोला अजून समजू शकलो नाही. स्वतःच्याच विचारात सुभाष हसला. दारावर थाप पडली. आपल्याकडे कोण आलं आहे आणि तेही एवढ्या सकाळी. नित्या नुकतीच झोपेतून उठलेली. सकाळच्या सहा वाजले होते. नित्याने दरवाजा उघडला आणि तिला आश्चर्य वाटले. समोर रेवती हातामध्ये कालचा डबा घेऊन उभी होती. अहो काकू, तुम्ही? विस्कटलेल्या केसांचा अंबाडा बांधत नित्या उद्गारली. आंघोळ झालेली नाही वाटतं अजून? रेवती सहज म्हणाली. आत्ताच उठले हो काकू, अजून कपडे वगैरे व्यवस्थित लावायचे बाकी आहेत. नित्या म्हणाली. असू दे असू दे, मला आत बोलावणार आहे की नाही? नित्याने हलकंच दाताखाली जीभ चावली. या की या आतमध्ये. दारातून बाजूला होत तिने रेवतीला आतमध्ये बोलावलं. हा घे आणि यात पोळ्या आहेत शेंगदाण्याच्या, तुला आवडतील. हातातील डबा नित्याकडे देत रेवती म्हणाली. Thank you so much काकू. खरंतर मला खूप इच्छा झाली होती पोळ्या खायची आणि बघा आज तुम्ही आणूनही दिल्या. नित्या आनंदाने म्हणाली. बसा की काकू, मी चहा करते. अगं नको, राहू दे, मला घरी भरपूर कामं आहेत. पण तुला एक विचारायचं होतं. हो विचारा की. माझी इच्छा होती की तू आज रात्री आमच्याकडे डिनरला यावं. म्हणजे जर तुला जमत असेल तर. रेवतीने नित्याला विचारलं तसं नित्या थोडी कन्फ्यूज झालेली रेवतीला आढळली. काकू, डिनरला? नित्या विचार करत होती. तिच्या डोक्यात काल रात्रीचा तो क्षण अजूनही फिरत होता. सुभाषचं विचित्रपणं बघणं तिला अजिबात पटलं नव्हतं. पण कदाचित त्यांचा तसा हेतू नसला तर आणि मी उगाच बारीक गोष्टी येण्याचं आश्वासन दिलं आणि रेवती तिथून बाहेर पडली. रेवती जाताच नित्याने डबा उघडला. त्यात शेंगदाण्याच्या पोळ्या ठेवलेल्या. पोळ्या बघताच तिने एक घास तोडला आणि तोडलेला घास तोंडात टाकणार तेवढ्यात तिच्या लक्षात आलं की तिने अजून दातच नाहीत घासले. तिची चूक तिला समजली तसं स्वतःच्या हाताने डोक्यात एक बारीकशी टपली हाणली. हातातील डबा बंद करून किचनमध्ये ठेवला आणि ती परत दात घासायला निघून गेली. दरवाजा उघडला गेला तसं सुभाषने बघितलं. रेवती जरा जास्तीच खूश दिसत होती. काय झालंय म्हणजे तू एवढी खूश कशी काय? सुभाषने न राहवून विचारलं. का? मी खूशही राहायचं नाही का? रेवती किचनमध्ये जाता जाता म्हणाली. नाही म्हणजे काल रात्रीपर्यंत तर तू मला बोलतही नव्हतीस आणि आता अचानक असं वागतेय की काही झालंच नाही. सुभाषनं विचारलं पण रेवतीने याचं उत्तर देणं टाळलं. आज रात्री आपल्याकडे नित्या येणार आहे डिनरला. रेवती किचनमधून बोलली. नित्याचं नाव ऐकताच सुभाषच्या डोळ्यापुढे दरवाजात उभारलेली ती तरुणी आली. जीन्स, हलका टाईट टी-शर्ट, त्यावरून दिसणारे तिचे. अहो, कुठे हरवला? रेवती बाजूलाच उभा होती. न नाही नाही कुठे नाही. तू काय म्हणत होतीस? काही झालंच नाही या आविर्भावात सुभाष बोलला. समोरील नित्या आपल्याकडे डिनरला येणार आहे. तिला सांगितलं आहे फॅमिली डिनर होईल म्हणून. त्यामुळे तुम्ही कामावरून थोडं लवकरच या. रेवतीने एकदा शेवटचं बजावून सांगितलं. त्यावर सुभाषने फक्त होकारार्थी मान हलवली. काही वेळात रेवतीने सकाळचा स्वयंपाक उरकला. सुभाषने थोडा नाश्ता केला आणि जेवणाचा डबा घेऊन तो त्याच्या कामावर निघून गेला. सुभाष जाताच रेवती काही खरकटी भांडी किचनमध्ये धुत होती. तिच्या डोक्यात रात्रीच्या डिनरचा विचार चालू होता. सगळी तयारी तिला एकटीलाच करायची होती. पण अचानक तिचे हात थांबले. तू जे करतेस ते योग्य करतेय का? तिच्या मनातून एक आवाज तिला आला. योग्य अयोग्य ठरवायची वेळ निघून गेलीय. रेवती पुटपुटली. का तुझ्या वैवाहिक जीवनात बिचाऱ्या नित्याला ओढतेय? परत तोच आवाज तिला ऐकू आला. वैवाहिक जीवन? ते तर त्याच रात्री संपलं ज्या रात्री सुभाषने मला सगळं सगळं सांगून टाकलं की त्याचा आता माझ्यात इंटरेस्ट राहिला नाही. रेवती परत पुटपुटली. प्रत्येक स्त्री-पुरुषाच्या जीवनात ही वेळ एकदा कधीतरी येतच असते आणि त्यांना त्याला स्वीकारावंच लागतं. कशाचा स्वीकार करू मी? नजरेसमोर माझा नवरा माझ्यापासून दूर होत असल्याचा स्वीकार करू? नाही, अजिबात नाही. मी सुभाषला माझ्यापासून दूर अजिबात होऊ देणार नाही. मग त्यासाठी मला काहीही करावं लागलं तरी चालेल. रेवती त्वेषाने ओरडली. पण लगेच तिच्या लक्षात आलं की घरी होती म्हणून. तिने आजूबाजूला बघितलं आणि स्वतःला शांत करत परत तिने भांडी घासायला चालू केलं. तिच्या अंतर्मनातील आवाज रेवतीने पूर्णपणे झिडकारून लावला होता. तिच्या मनात सगळं काही ठरलेलं होतं. आता फक्त ती वाट बघत होती ती योग्य वेळेची. रेवतीने अलगद तिच्या ओठावर ओठ ठेवले. हात तिच्या छातीवरून भराभर फिरू लागले. नित्याही हळूहळू तिला साथ देऊ लागली. नित्याने तिचा डावा हात रेवतीच्या एका उरोजावर ठेवला आणि पूर्ण जोर लावून त्याला तळहातावर घेऊन प्रेस केला तसं रेवती मादक आवाजात विव्हळली. दोघींचेही डोळे बंदच होते. रेवती नित्याच्या शरीराचा अंदाज घेऊन तिच्या हातांना नित्याच्या शरीरावर खेळवत होती. हळूहळू तिने हात कमरेपासून खाली न्यायला चालू केलं. रेवतीचे हात जसजसे कमरेपासून खाली जात होते तसतसे नित्या मादक सुस्कारे सोडत होती. रेवतीही चेकाळून नित्याचे ओठ स्वतःच्या ओठात दाबून घेत होती आणि तेवढ्यात तेव्हाच रेवतीचा एक हात नित्याच्या योनीवर जाऊन थांबला. त्या थंडगार हाताचा योनीवर स्पर्श होताच नित्याचं अंग शहारलं. हात नित्याच्या योनीवर जाताच रेवतीने खाडकन डोळे उघडले. आणि तसं तिला समोर टीव्ही चालू असलेला दिसला. घामाघूम झालेल्या रेवतीने आजूबाजूला बघितलं. ती सोफ्यावर बसलेली. समोर टीव्ही चालू होता. स्वप्न? हो, स्वप्नच होतं ते. रेवतीला श्वासोच्छ्वास जोरात चालू होता. हृदयाची स्पंदनं वेगात चालू होती. ते स्वप्न जरी असलं तरी रेवतीच्या शरीरातील उष्मा भलतीच वाढलेली. तिच्या अंगातील वासना पेटून उठली होती. त्यावेळी जर सुभाष घरी असता तर नक्कीच रेवतीने त्याच्यासोबत प्रणयक्रीडा अगदी मनसोक्तपणे पार पाडली असती. रेवती सोफ्यावरून उठली. तिने थोडं पाणी घेतलं आणि मग रेवतीला थोडं शांत झाल्यासारखं वाटलं. पण राहून राहून ते स्वप्न आठवलं की लाजेने ती लाल होऊन जात असे. कसा टीव्ही चालू असताना तिला डोळा लागला हे तिला समजलंच नाही. आता ती उठली तेव्हा दुपार उलटून गेलेली. आज सुभाषला तिने लवकर यायला सांगितलेलं. त्यामुळंच झोपेतून उठताच ती किचनमध्ये कामाला लागली. हां आई, बोल. कपाळावर छोटीशी टिकली लावत नित्याने फोन उचलला. हो आई, सगळं काही व्यवस्थित आहे. तुला काल सांगितलं होतं ना समोर राहणाऱ्या काकूंसोबत ओळख झालीय म्हणून तिकडेच डिनरला चाललीय. नित्या फोनवर बोलत होती. बोलता बोलता एकदा आरशात टिकली व्यवस्थित आहे का ती बघितलं. हो हो, घेते काळजी. बरं ठेवू का आता? नित्याने पलीकडून आईचं उत्तर ऐकायच्या आधीच कॉल कट केला. नित्याची आई तिला रोज न चुकता सकाळ संध्याकाळ फोन करायची. पण नित्याला मात्र तिचं असं रोज रोज फोन करणं पटत नव्हतं. तिने कॉल कट केला आणि एकदा शेवटचं आरशात बघितलं. केस मोकळे सोडलेले पण व्यवस्थित. लाल रंगाचा पंजाबी ड्रेस अंगावर होता. नित्या एखाद्या अभिनेत्रीप्रमाणे दिसू लागली. त्यातच भर म्हणजे कपाळावरील टिकली. एकदा ओढणी व्यवस्थित केली आणि ती घरातून बाहेर पडली. रस्त्यावर वाहनेही कमीच असायची. तिने रस्ता ओलांडला. समोर रेवतीचं घर. दरवाजाजवळ जाऊन तिने बेल वाजवली. दरवाजा उघडताच अगोदरच सहज एक हात केसातून फिरवला. तिला जास्त वेळ वाट बघावी लागली नाही. दरवाजा उघडला तसं समोर रेवती उभी होती. नित्या, ये ये. समोर नित्या दिसताच रेवतीने तिला हलकीच मिठी मारली. नित्याच्याही चेहऱ्यावर रेवतीला बघून स्मितहास्य पसरले. आज खूप सुंदर दिसत आहेस तू. Thank you काकू. ये ये, आत ये. रेवतीने तिला आतमध्ये बोलावलं. समोरच सोफ्यावर सुभाष बसलेला. त्यानेही हसून नित्याला welcome केलं. चला तर मग जेवायचं? सुभाषने सोफ्यावरून उठत विचारलं. अहो, आत्ता तर आलीय ती. थोडा वेळ बसू तरी द्या तिला. रेवती सुभाषला म्हणाली. अं काकू, करूयात जेवण आपण. थोड्या वेळाने सुधा येणार आहे. परत ती आल्यावर मी नसले की कालवा करेल ती. नित्याने सुभाषच्या बोलण्याला दुजोरा दिला. ठीक आहे मग चला तर. सगळ्यांनी मोर्चा डायनिंग टेबलकडे वळवला. रेवती आणि सुभाष एका बाजूला बसले. रेवतीच्या समोर नित्या बसली. टेबलावर वेगवेगळ्या प्रकारचे जेवण बनवलेले दिसत होते. एवढा सगळा स्वयंपाक तुम्ही केलात काकू? नित्याने विचारलं. हो मग. स्वयंपाकाची आवड तिला आधीपासूनच आहे. सुभाष रेवतीच्या बाजूने बोलला. त्यावर नित्याने हसून प्रतिक्रिया दिली.
आणि लगेच त्यांचं जेवण चालू झालं. जेवणासोबतच त्यांच्या गप्पाही चालू होत्या. सुभाष नित्याला तिच्याबद्दल विचारत होता. नित्याही सांगत होती. मधूनमधून तीही दोघांना काहीतरी विचारायची. असंच त्यांचं जेवण चालू होतं. काकू, मस्त जेवण बनवलं होतं. नित्या बेसिनमध्ये हात धुत म्हणाली. धन्यवाद हं नित्या. थोड्या वेळाने त्यांच्यासोबत गप्पा मारून झाल्यावर नित्या म्हणाली, मी निघतेय मग आता. एवढ्या लवकर? नित्याने जायचं बोलताच सुभाषने तिला विचारलं. हो काका, म्हणलं ना की सुधा यायचंय आज तिला. नित्या म्हणाली. बरं ठीक आहे, चालेल. रेवतीने तिला हसून परवानगी दिली. दोघांचा निरोप घेऊन नित्या तिथून निघाली. खरंच खूप गोड आहे हं पोरगी. नित्या गेल्यावर सुभाष बोलला. त्यावर रेवतीने होकारार्थी मान हलवली. सुभाष आता झोपायच्या तयारीला लागलेला. पलंगावर पडल्या पडल्या त्याच्या मनात डिनरची उजळणी चालू होती. नित्याचं ते सौम्य बोलणं, तिचं वागणं सुभाषला आवडलेलं. तो तिच्याच विचारात असताना खोलीत रेवती आली. बहुतेक तिचं सगळं काम उरकून ती आलेली. खोलीतील दिवा विझवत रेवती पलंगावर आली. बाजूलाच सुभाष होता. कसल्यातरी विचारात गुंतलेला. रेवती त्याच्या बाजूला आली आणि तिने एक हात त्याच्या अंगावर टाकला. कसा होता डिनर आजचा? रेवतीने विचारलं. मस्त. खूप दिवसातून आपल्याकडे डिनरला कोणीतरी आलं होतं. त्याआधी सुशांत आला होता ना, माझा ज्युनियर? नाही ओ, त्यानंतरही तुमचा एक मित्र आला होता की. हो, सुमित. त्याचं ध्यानच नाही की मला. सुभाषच्या बोलण्यावर दोघेही हसू लागले. पलंगावर पडल्या पडल्या त्यांच्या गप्पांनी चांगलाच रंग पकडलेला. अचानक रेवतीने तिच्या बोटांना हळुवारपणे सुभाषच्या अंगावरून फिरवायला चालू केलं. सुभाष बोलता बोलता थांबला. का थांबलात? बोला की काहीतरी. रेवती मादक आवाजात उद्गारली. सुभाषला समजत होतं रेवती काय करतेय ते. हळूहळू रेवतीने तिचा हात खाली न्यायला चालू केला आणि बघताच तिने हात सुभाषच्या पायजम्यात टाकला. सुभाषने क्षणभर डोळे मिटले आणि परत उघडले. पण डोळे उघडताच त्याने रेवतीला झटकून लावला. तुला सांगितलं होतं ना मी, माझ्याकडून आता या अपेक्षा ठेवू नकोस म्हणून. सुभाष उठला आणि रेवतीला म्हणाला. पण रेवतीला मात्र या वेळेस अजिबात राग आला नाही. उलट तिच्या चेहऱ्यावर एक गूढ हास्य उमटलं. मी तुझ्याबरोबर काहीही करू शकत नाही. मी. सुभाष दरडावून तिला बोलत होता पण त्याचं बोलणं पूर्ण व्हायच्या आधीच रेवती म्हणाली, माझ्या जागी जर नित्या असली तरी पण काही करणार नाही का? सुभाषला काही क्षण हे समजण्यात गेले की रेवती नेमकं काय म्हणाली. तो चेहऱ्यावर प्रश्नार्थक भाव घेऊन रेवतीकडे बघू लागला. जर तुमच्या याच बेडवर माझ्या जागी नित्या असली तरी पण तुम्ही काही करणार नाही का? रेवतीने परत तोच प्रश्न विचारला. क काय म्हणतेय तुझं तुला तर कळतं का? मला तर कळतंय मी काय बोलतेय ते. आणि हेही कळतं की काल तुम्ही कसं तिच्याकडे बघत होता. कसं नजरेने तिच्या शरीराचा आस्वाद घेत होता.
रेवती बोलली आणि आपली चोरी पकडली गेल्याची भावना सुभाषच्या चेहऱ्यावर दिसली. काहीतरीच काय बोलतेय? मला नाही माहीत तुला नेमकं काय म्हणायचं आहे ते. सुभाष पलंगावरून उठला. लग्न झाल्यापासून तुमच्या सोबत आहे. तुमच्या प्रत्येक श्वासाला, प्रत्येक नजरेला मी ओळखते. तुमच्यापेक्षा जास्त मी तुम्हाला जाणते. त्यामुळे हा साजूकपणाचा भाव माझ्यापुढे चालणार नाही. रेवतीने स्पष्टपणे बोलून टाकलं. सुभाष तिच्या बोलण्यावर. पण. पण ती याला होकार का देईल? सुभाष चाचरत चाचरत बोलला. तसं रेवतीच्या चेहऱ्यावरील गूढ हास्य अजूनच गूढ झालं. ते तुम्ही माझ्यावर सोडा. ती आता ज्या वयात आहे, मीही त्यातूनच पुढे आलीय. या वयातील प्रत्येक भावना मी आधीच अनुभवून घेतल्या आहेत. त्यामुळे तुम्ही नित्याची काळजी करू नका. रेवती एका वेगळ्याच आत्मविश्वासात बोलत होती. तुला नक्की खात्री आहे ना हे योग्य असेल? सुभाषने विचारलं. खरं तर तो रेवतीच्या या विचाराने मनातून हादरून गेला होता. हां, हे त्यानंही मनातून मान्य केलं होतं की नित्यावर पडलेली त्याची नजर वासनेचीच होती. पण तरीही त्याने एवढा पुढचा विचार मात्र नक्कीच केला नव्हता. योग्य अयोग्य, अनैतिक नैतिक या सगळ्या मानवनिर्मित भावना आहेत. आपण केलेल्या कार्यात जर आपल्याला स्वतःलाच शरम, लाज नाही वाटली तर ते कार्य अनैतिक कसलं? आणि राहिला विषय योग्य अयोग्य याचा तर मी नित्याला भाग पाडीन या पलंगावर यायला. त्यामुळे त्यात अयोग्य काही नसणार आहे. रेवती अगदी एखाद्या तत्त्वज्ञान देणाऱ्याप्रमाणे बोलत होती. सुभाष मात्र आपल्या बायकोचे हे रूप बघून पूर्णपणे स्तब्ध झालेला. तिच्या या विचारानेच त्याचं संपूर्ण अंग शहारलं. रेवतीनं बोलल्याप्रमाणे सुभाषने फक्त एका क्षणासाठी नित्याला या पलंगावर बसलेली बघितली आणि त्याच्या नसानसातून एक वेगळीच भावना संचारली. त्याच्या चेहऱ्यावर वासना भरून आली. त्याच्या नजरेत कामाग्नी भडकलेला रेवतीला दिसला. हाच हाच तो क्षण ज्यासाठी रेवती तडफडत होती. हा तिचा खरा सुभाष तिला परत पाहिजे होता. सुभाषच्या चेहऱ्यावर वासनेचे एक हास्य पसरलं आणि त्याने लगेच पलंगावर रेवतीकडे धाव घेतली. माझी बायको. सुभाषने तिच्या ओठांचं एक जोरदार चुंबन घेतलं. रेवतीही आता पेटून उठली होती. आधीच दुपारचं ते स्वप्न आणि आता तिला मिळालेला सुभाष. रेवती आणि सुभाष आता पूर्णपणे तयार होते एकमेकांना परमोच्च सुखाचा भोग भरवायला. आणि काहीच वेळात त्यांची प्रणयक्रीडा चालू झाली. त्यांच्या आवाजाने पूर्ण खोली दणाणून निघत होती. कालच्या रात्री जेव्हा नित्या घरी आली होती तेव्हा किचनमधून बाहेर आल्यावर तिने सुभाषला नित्यावर वासनेच्या नजरेनं बघताना पकडलं होतं. सुरुवातीला तिला सुभाषचा राग आला. पण नित्या गेल्यानंतर मात्र तिच्या डोक्यात एक भयंकर कल्पनेने डोकावून बघितलं होतं. रेवतीसाठी तिला सुभाष म्हणजे नेहमी डोळ्यात वासना घेऊन तिच्याकडे बघणारा, कामाग्नीत बुडालेला व्यक्ती म्हणजे तिचा सुभाष होता. आणि तिला तोच सुभाष परत एकदा दिसला जेव्हा नित्या घरी आली होती. तेव्हाच तिने ठरवलं की नित्याला सुभाषच्या पलंगावरही आणायचं आणि त्याला परत आपला पहिला सुभाष बनवायचं. रेवती एका भयंकर आणि विलक्षण कल्पनेला सत्यात उतरवायला बघत होती. वासनेत बुडून गेलेली रेवती अनैतिकतेचा खरा अर्थ समजण्यास चुकली होती. एक भयंकर थरार तिच्या कल्पनेच्या प्रत्युत्तरात दडून बसला होता.